nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
कोलकात्यातील मेडिकल कॉलेजमधील निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनेचे पडसाद बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगावातही उमटले. शहरातील भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीकडून शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास शहरातून कॅन्डल मार्च काढून या घटनेचा निषेध नोंदवला. 9 ऑगस्ट शुक्रवार रोजी कोलकात्यामधील राज्य संचलित RG car medical college या हॉस्पिटलमध्ये द्वितीय वर्षाच्या महिला पदव्युत्तर वैद्यकीय विद्यार्थिनीचा महाविद्यालयाच्या आपत्कालीन इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील सेमिनार हॉलमध्ये महिलेचा मृतदेह सापडला. ती गुरुवारी रात्रीच्या ड्युटीवर होती. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पीडितेच्या पालकांना फोनवर बोलून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. या प्रकरणाच्या चौकशीसाठी 11 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. RG car medical कॉलेजचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय वशिष्ठ म्हणाले की पोलिसांना माहिती देण्यात आली असून व्हिडिओ पोस्टमार्टम करण्यात येणार आहे. सत्य बाहेर यावे अशी आमची इच्छा आहे. दरम्यान पीडितेच्या शरीरावर 10 जखमा आढळून आल्या असून गळा दाबून मृत्यू झाल्याचे शवविच्छेदन अहवालामधून समजले आहे. या घटनेचा संपूर्ण देशात निषेध व्यक्त केला जातोय. महाराष्ट्रात विविध राजकीय पक्ष मोर्चे आणि आंदोलने करून निषेध व्यक्त करत आहेत. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात शुक्रवारी रात्री भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीकडून शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास शहरातून कॅन्डल मार्च काढून या घटनेचा निषेध नोंदवला. महिला अध्यक्ष अरुणा जोशी यांच्या नेतृत्वात शहरातील माहेश्वरी भवन ते गांधी चौकापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आलेले होते.
सर्व भाजपा पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी आहोत. आम्हाला आज ह्या घटनेचं खूप दुःख वाटत आहे की पश्चिम बंगालमध्ये कलकत्तासारख्या ठिकाणी आणि ज्या ठिकाणी एक महिला मुख्यमंत्री असूनही एखाद्या मुलींवर असा अत्याचार होतो हे पाहून आमच्या सगळ्या महिलांना खूप म्हणजे दुःख वाटत आहे आणि त्यांना ह्या गोष्टीची खूप लाज वाटत आहे की आपली एक महिला तिथे मुख्यमंत्री असूनही त्या ज्या मुलीवर एवढे अत्याचार होऊन तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, तिच्या त्या विरोधात जे तिच्यावर करणारे अत्याचार करणारे जे लोक आहेत त्यांना अजूनही कोणत्याही गोष्टीची शिक्षा न झाल्यामुळे ह्या महिला खूप संतप्त झालेल्या आहेत. या निषेधार्थ सर्व महिलांनी आज एकत्रित जमून आमचं अग्रसेन चौक ते गांधी चौकापर्यंत एकदम मूक आणि या मेणबत्त्या लावून रॅली काढण्याचा ठराव केला आणि एकत्रित जमल्या. ह्या महिलांचं खूप मनापासून हे आहे की बा संतप्त झालेल्या आहेत त्या की अशी या लोकांना सर्व दिसताबरोबरच त्यांच्यावर आरोप होताबरोबरच त्यांना शिक्षा व्हावी अशी त्यांची खूप मनापासून इच्छा आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी तर करायलाच पाहिजे होती आतापर्यंत, पण अजूनही त्यांच्याकडून काही झालं नाही. तर मी केंद्र सरकारला अशी विनंती करते की त्यांनी या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करून ह्या.
नमस्कार. आज सगळ्या शेगाव महिलांतर्फे आम्ही इथे निषेध करत आहोत. जी घटना कलकत्ता मेडिकल कॉलेजमध्ये घडली त्याच्या विरुद्धार्थ आम्ही इथे सगळ्या महिला एकत्र होऊन हे निषेध करत आहोत. आज सेकंड इयरची मेडिकलची स्टुडंट आहे, PGची चेस्ट करत होती आणि सगळं हे तिच्यावरती गँग रेप आणि नंतर तिचा मर्डर हे सगळ्या गोष्टी झाल्यामुळे एक स्त्रीला गव्हर्मेंट मेडिकल कॅम्पसमध्ये पण सेफ्टी नाही आहे आणि तिच्यावरती हा एवढा निषेध त्याचा आम्ही करत आहोत तिथे की आम्हाला जिथे एक राज्याची CM female आहे, महिला आहे, तरी त्या राज्यामध्ये मेडिकल स्टुडंट असो किंवा इतर स्त्रिया असो त्यांना सुरक्षितता नाही आहे, तर हे खूपच निराशाजनक गोष्ट आहे.
आज कशा पद्धतीने निषेध नोंदवला आपण?
आम्ही निषेध हे मूक निषेध केलेला आहे आणि कॅन्डल मार्च केलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या भगिनींनी आम्हाला खूप चांगला साथ दिलेला आहे आणि त्याच्यामधनं सगळ्या महिलांची किती मनामधनं हे दुःख आहे त्यांना की आमच्या पोरी ज्या एवढ्या लांब लांब शिकायला जातात आणि एवढ्या स्वतःच्या करिअर ओरिएंटेड आहे आणि त्यांना सुरक्षता नाही आहे, तर हे खूप दुःखाची बाब आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.